Karjat तालुक्यातील कर्जत नेरळ राज्यमार्ग रस्त्यावरील वडवली गावातील वसंत मोतीराम तळपे यांच्या घरी चोरीची घटना घडली आहे. त्यांच्या घरातील कपाटातील सोन्याचे दागिने यांची चोरी झाली असून तक्रारकर्त्यांच्या म्हणण्यानुसार साधारण पन एकोणीस ते वीस तोळे सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली असून नेरळ पोलीस ठाण्यात वसंत तळपे यांनी चोरीच्या घटनेची नोंद केली आहे. वसंत मोतीराम तळपे यांच्या पत्नी नम्रता यांनी घराचा दरवाजा उघडून घरात प्रवेश केल्यावर त्यांना घरातील लोखंडी कपाट उघडले असल्याचे दिसून आले. कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने लॉकर फोडून लंपास केले असल्याचे आढळून आल्यानंतर वसंत तळपे यांनी नेरळ पोलीस ठाणे गाठून आपल्या घरी चोरी झाली असल्याची तक्रार दिली आहे. तळपे यांच्या भर लोकवस्तीमध्ये असलेल्या घरात घुसून चोरट्यांनी मोठा ऐवज लंपास केला असून त्यात गळ्यातील सोन्याची गंठण, गळ्यातील सोन्याचा हार, सोन्याची साखळी, अंगठ्या, बांगड्या तसेच कण्यातील कर्णफुले असा साधारणतः एकोणीस ते वीस तोळे सोन्याचे दागिने यांची चोरी केली आहे. त्यात या चोरीचे विशेष म्हणजे सोळा सप्टेंबर नंतर वसंत तळपे यांच्या पत्नीकडून कपाट उघडलं नसल्याने चोरीची घटना नक्की कधी झाली हे सांगता येत नाही.
सकाळी जेव्हा कपाट उघडले तेव्हा अं, जेव्हा कपाट उघडले तेव्हा बाहेरून कपाटाला लॉक होता, पण आतला जो लॉकर आहे तो तोडलेला आहे. मग त्याच्यामध्ये मा- गळ्यातली गेली माझी तेरा तोळ्याची गळ्यातली, बांगड्या, हार, कानातले आणि एक चैन ते गेले. म्हणजे टोटल पंधरा सोळा लाखाचं ऐवज गेले घरातलं. आणि मी पण म्हणजे सतरा अठरा तारखेपासून कपाट उघडलेलंच नव्हतं, त्याच्यावर आज सकाळी उघडले कपाट.
वडवली गावामध्ये आलेलो आहे. येथे वसंत मोतीराम तलपे यांच्याकडे आज चोरी झालेली आहे आणि त्यांच्या घरातून सोनं गेलेलं आहे कपाटामधून. आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहे, त्यांच्याशी दोन मिनिटं संवाद साधूया. काका, हे तुम्हाला कधी कळाले?
आज सकाळी कळालं तर
त्यांचा घ्या पूर्ण.
लॉक खोलला तर बघितला तर सर्व सोना गेलेला त्याच्यातला. आम्ही काय बऱ्याच दिवस खोलून बघितला नव्हता तो पण.
साधारणतः किती अं, रुपयाचा ऐवज आपल्यापासून गे- गेलेला आहे आपल्याकडून?
तरी पण सतरा अठरा तोळे सोना आहे. त्याची रक्कम काय सांगू शकत नाही आपण, तरी पण वीस एक लाखाच्या पुढे जाणार हा.
Bureau report, Karjat live.